समाज भोई समाज समन्वय समिती संलग्न भोई समाज महासंघ नांदेड आयोजित भोई समाजाच्या चळवळीचे जनक विद्यार्थी प्रिय शिक्षक कैलासवासी आईलाजी पेंडिरवाड यांच्या संकल्पेतून भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन नांदेड शहरातील कुसुम सभागृहेत करण्यात आले होते या कार्यक्रमासाठी खासदार अजित गोपचडे आमदार हेमंत पाटील डॉक्टर आशालता गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या तसेच नितीन बालगुडे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले त्यानंतर समाजातील त्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला वही समाज महासंघ जिल्हा नांदेडचा जिला अध्यक्ष राजीव नाम आज नांदेड़ जिल्ह्यामध्ये भोई समाजाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला या कार्यक्रमामध्ये हो विशेषतः माननीय डॉक्टर अजितजी गोपचड साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आणि या ठिकाणी माननीय आमदार हेमंत पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाला आणि त्याने मुलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केला तसेच समाजाबद्दल त्यांनी समाजाच्या ज्या समस्या शासनापुढे मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वस्तीग्रह अशा अनेक समस्या त्यांनी शासनापुढे मांडण्यासाठी आव्हान या ठिकाणी आश्वासन केले तसेच या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आणि त्यांना विशेष मार्गदर्शनासाठी नितीन भानगुडे पाटील यांना आम्ही या ठिकाणी विशेष करून निमंत्रित केले तसेच आशालता गुट्टे मॅडम यांना सुद्धा विशेष निमंत्रित केले नि, नि या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये अनेक मुलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अनेक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आणि याचा लाभ संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो तळागाळातल्या विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज शिक्षणाचं महत्व या समाजाला मिळालं याबद्दल या, या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या समाज बांधवांच्या वतीने मी या आज या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचे सगळ्यांचा आभार व्यक्तो जय भैराज